Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Bharat twenty four update news. Bharat twenty four update न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत आणि पाहूयात आता आजच्या ठळक बातम्या.
दुचाकीच्या धडकेत अपघात, इस्लामपूरमधील तरुणाचा मृत्यू, एक जखमी. सांगली इस्लामपूर मार्गावर शेतकरी उद्यानाजवळ शनिवारी रात्री दुचाकीच्या जोरदार धडकेत भीषण अपघात झाला. यामध्ये दुचाकीस्वार आविष्कार गोकुळ गायकवाड, वय चोवीस, राहणार प्रकाश हॉस्पिटल, इस्लामपूर याचा मृत्यू झाला असून आदम ईश्वरा कांबळे, वय छप्पन्न, राहणार रमाईनगर, इस्लामपूर गंभीर जखमी झाले आहेत. होंडा एक्स्ट्रीम क्रमांक एम एच सोळा सी एल छप्पन्न एकोणसाठ ही दुचाकी आविष्कार गायकवाड यांच्या ताब्यात होती. त्यांनी भरधाव वेगात व निष्काळजीपणे दुचाकी चालवल्याने मागून धाक बसून अपघात घडल्याचे पोलिसांनी सांगितले. अपघातात कोणतेही मालमत्तेचे नुकसान झाले नाही.